हिवाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळे आलेले आहेत. चला तर मग करूया आवळा कँडी आणि आवळा सुपारी. मी इथे 2 किलो आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला हवे तेवढे घ्या. हे स्वच्छ धुतलेले आवळे एका भांड्यात किंवा प्लॅस्टिक बॅगमध्ये भरून फ्रीजरमध्ये 8 ते 10 दिवस ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर काही हरकत नाही. फ्रीज करण्याऐवजी तुम्ही आवळे वाफवून घेतले तरी चालेल. आवळे कसे वाफवायचे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेले आहे, तुम्ही नक्की बघा. हे बघा, हे आवळे मी 10 दिवस फ्रीजरमध्ये ठेवले होते. आता मी यांना बाहेर काढून घेत आहे. बघा, आवळे 10 दिवस फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे किती छान गोठलेले आहेत. बघा, सर्वच आवळे किती छान गोठलेले आहेत. आता हे सर्व आवळे 24 तास बाहेर ठेवायचे आहे. त्याने काय होणार, हा सर्व गोठलेला बर्फ वितळून जाणार आणि आवळ्याची प्रत्येक पाकळी सहज वेगळी करता येईल. हे बघा, आवळे छान मुरलेले आहेत आणि प्रत्येक पाकळीसुद्धा वेगवेगळी होत आहे. याचप्रमाणे सर्व आवळ्यांच्या पाकळ्या आणि बिया आपण वेगवेगळ्या करून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आवळे 10 दिवस फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे आवळ्याची पाकळ्या किती छान सुटसुटीत निघालेल्या आहेत. यातल्या काही आवळ्यांची मी आवळा कँडी करणार आहे आणि काहींची आवळा सुपारी. माझ्या मुलांना आवळा कँडी जास्त प्रमाणात आवडत असल्यामुळे मी आवळा कँडी जास्त प्रमाणात करत आहे. चला तर मग आधी बघूया आवळा सुपारी. आवळा सुपारी करण्यासाठी मी आवळ्यामध्ये घालत आहे 1 चमचा मिरेपूड, 1 चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा काळे मीठ. सोबतच मी थोडंसं आलं किसून घालत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. या आलं घालून केलेल्या आवळा सुपारीचे शरीराला अनेक फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती वाढणे, सांध्यामधील सूज कमी होणे, याने लिव्हर हेल्दी राहतात आणि ब्लड शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. म्हणून हिवाळ्यामध्ये जेव्हा आवळे मार्केटमध्ये येतात तेव्हा आवळ्याचे पदार्थ करून ठेवायलाच पाहिजे. चला आता करूया लहान मुलांची फेवरेट आवळा कँडी. त्यासाठी मी 1.5 किलो आवळ्यामध्ये जवळपास 1.5 वाटी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यातसुद्धा मी 1 छोटा चमचा जिरे पावडर घालत आहे. आता हे सर्व छान एकत्र करून घ्या. हे बघा, आवळ्यावरचं सर्व बर्फ वितळल्यामुळे आवळ्यांना छान पाणी सुटलेलं आहे. आता ही साखर या पाण्यामध्ये विरघळल्यामुळे प्रत्येक पाकळीमध्ये छान मुरणार आहे. जसं जसं आपण आवळे वाळवणार आहेत तसं तसं यातले पाणी आटत जाणार आहे. हे बघा, आवळ्याचे किती जास्त पाणी निघालेलं आहे. आता तरी आपल्याला हे पाणी जास्त वाटत असेल पण 2 ते 3 दिवसातच हे पाणी सर्व वाळून जाते. आता आवळा सुपारी आणि आवळा कँडी 10 दिवस सावलीमध्ये वाळत घालायची आहे आणि रोज अधूनमधून आवळ्यांना वर खाली करायचं आहे, म्हणजे सर्व पाकळ्या छान एकसारख्या वाळतील. हे बघा, आवळ्यांना वाळत घालून 4 दिवस झालेले आहे आणि यातलं सर्व पाणीसुद्धा आटलेलं आहे. सोबतच पाकळ्यांचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. उन्हामध्ये जर आवळा कँडी वाळत घातली तर ती काळी पडते, त्यामुळे ती सावलीतच किंवा पंख्याखाली घरामध्ये वाळत घालायची.
तुम्ही बघू शकता आवळ्यांच्या पाकळ्या थोड्या डार्क कलरच्या होत आहे आणि आपली आवळा सुपारीसुद्धा थोडी डार्क कलरची आणि कोरडी झालेली आहे. आणखीन काही दिवसांनी आपल्याला वाळत घालायची आहे, म्हणजे आपली आवळा सुपारी आणि आवळा कँडी एकदम ड्राय होऊन जाणार. हे बघा, 10 दिवसानंतर आवळा कँडी आणि आवळा सुपारी तयार आहे. आता हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. आवळे लिव्हर आणि पाचन उत्तम ठेवण्यात मदत तर करतातच, सोबत केसांचं आणि त्वचेचं आरोग्यसुद्धा उत्तम ठेवतात. म्हणून जर तुम्हाला दाट आणि हेल्दी केस हवे असतील तर या हिवाळ्यात आवळ्याच्या ह्या दोन रेसिपीज करायला विसरू नका आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.